नमस्ते, राम राम. मी डॉक्टर वंगे, परळी वैजनाथ Mount Litera शाळेचा अध्यक्ष. मी तुम्हा सर्व पालकांना एक विनंती करणार आहे. सर्वांना वाटतं ना तुम्हाला की तुमचा मुलगा सुदृढ राहावा, तुमचा मुलगा पुढे चालून धनार्जन करावं, तुमचा मुलगा नीतिमान राहावा, बुद्धिमान असं वाटतंय की नाही? मग हे करण्यासाठी काय करावं? तुम्ही आमच्या शाळेत टाकले, मग शाळेची जिम्मेदारी तुमची जशी वाटते इच्छा आहे, तशी आमची जिम्मेदारी अशी आहे की तुमचा मुलगा तसा व्हावा, उत्तम दर्जाचा मुलगा नागरिक होऊन बाहेर पडावा, ही आमची जिम्मेदारी आहे. आणि ही जिम्मेदारी आम्ही पूर्णपणे तुमची इतकेपेक्षा जास्त आम्ही जिम्मेदारी घेणार आहोत. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की ह्या शाळेतून आलेला आमचा मुलगा हा त्याच्या जीवनाचं सार्थक तुम्ही केलं असं वाटलं पाहिजे. म्हणून प्रथम त्यातलं एक चरण असा आहे मला की फर्स्ट टू नाईन्थपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही एक काम करणार आहेत की प्रकृती पहिल्यांदा पाहणार. मुलगा जर सतत आजारी पडत असेल, तब्येत चांगली नसेल तर तो अभ्यासही करू शकणार नाही आणि त्याची तब्येत चांगली नसेल तर तो चांगल्या प्रकारचं शरीर राहणार नाही. सुदृढ शरीर राहण्यासाठी आमच्याकडे एक दोन प्रकार आहेत. एक रोग होऊन याची एक चिंता काळजी घ्यायला पाहिजे आणि रोग झाल्यानंतर दुरुस्त करण्याची काळजी घ्यायला पाहिजे. आयुर्वेद एक आमच्याकडे चांगलं एक शास्त्र असं आहे, त्याच्यामध्ये रोग होऊ नये याची त्याच्याकडे खूप काळजी घेते. ॲलोपॅथीमध्ये होऊ नये असं काळजी होतो, पण ॲलोपॅथी आमच्याकडे दुरुस्त करणं सोपं आहे आणि त्याचे साईड इफेक्ट्सही खूप असतात. पण आयुर्वेदाचं तत्त्वज्ञान हे आम्हाला त्या दृष्टीनं प्रकृतीच्या आधारावर करतात, त्यामुळे ते खूप चांगलं वाटतं मला. मीही त्याचा अभ्यास केलेला, ॲलोपॅथी सर्जन जरी असलो त्याचाही मी अभ्यास केलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगायची इच्छा आहे माझी की तुमचा मुलगा हा तर कोणत्या पद्धतीचा आहे, वात पित्त कफ प्रकार पाहायचा आणि त्याप्रमाणे त्याला औषधं द्यायचं, रोग होऊ नये म्हणून त्यासाठी आहार कसा करायचा पाहायला पाहिजे. प्रत्येकाची प्रकृती तीन गोष्टीवर अवलंबून असते. एक आहार, विचार, आचार. ह्या तीन गोष्टी चांगल्या असल्या तर तुम्हाला कधीच रोग होणार नाही. म्हणून तुम्हाला एक विनंती करतो सर्वांना की मला सर्व तुमच्या विद्यार्थ्यांची, तुमचे विद्यार्थी आमचे विद्यार्थी म्हणजे तुमची मुलं ही आमचीच मुलं आहेत आणि ही माझी जिम्मेदारी आहे. तुमची जेवढी जिम्मेदारी आहे तेवढी माझी जिम्मेदारी आहे की ज्यावेळेस मी शाळा सुरू घेतली त्यावेळेस माझी जिम्मेदारी आहे की तुमचा मुलगा उत्तम दर्जाचा व्हायला पाहिजे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो आहे, डॉक्टर इटके एक आमचे मित्र आहेत, आयुर्वेदाचार्य आहेत, त्यांना बोलवलं आहे मुद्दाम. आणि तुम्ही सर्व पती पत्नी, आई वडील, मुलगा हे सर्वांनी याच इकडे येऊन त्यांची तपासणी करणार, त्याचं वात पित्त कफ पाहणार, त्याला आहार कोणता द्यायचा, कोणता आहार द्यायचा नाही हे सारा मी समजावून सांगणार आणि त्याप्रमाणे त्याला वाटल्यास आयुर्वेदिक बुद्धी वाढण्यासाठी म्हणून आयुर्वेदिक औषध ते सुद्धा देणार आम्ही. म्हणजे हा पोरगा सर्वांगीण विकासाचा व्हावा ही आमची इच्छा आहे आणि त्याला तुम्ही फक्त एकच काम करा, तुम्ही त्याला आम्हाला मदत करा, आम्ही सांगेल ते ऐका.
पालकांना विनंती करतोय की तुम्ही आमच्यावर ज्यावेळेस भरोसा करता, तुमचा मुलगा आमच्या हातात देऊन टाकता, ओटीत टाकून देता, त्यावेळेस आमची जिम्मेदारी एवढीच आहे की तुमचा मुलगा उत्तम दर्जाचा व्हायला पाहिजे, तुमचा मुलगा मुलगी उत्तम दर्जाचे व्हायला पाहिजे, समाजात त्यांचं नाव व्हायला पाहिजे, समाज त्यांचं नाव घ्यायला पाहिजे. ही उन्नती करणं हे सुद्धा आमची जिम्मेदारी तुमच्यापेक्षा जास्त आहे. फक्त तुम्ही एकच काम करा, आम्ही सांगतो ते ऐका, सूचना तो तसं ऐका, मुलाची कुठे लाड करायची, मुलाची कुठे लाड करायची नाही तेही सांगतो ते ऐका. तुम्ही जर लाड केला तर तुमच्या हातानं तुम्ही मुलाची हत्या केल्यासारखं होईल. तर विनंती करतोय की तुमचा मुलगा करण्यासाठी काही कठोर उपाय करावे होतील, कठोर उपाय करावे होतील, ते कठोर उपायसुद्धा करणं आवश्यक आहे. त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार करू नका. तुम्हाला छडी लागे छमछम विद्या घमघम हे आपल्याकडे म्हण आहे, तसं सुद्धा करायची गरज पडणार नाही. पण मला त्यांची तब्येत चांगली होऊ द्या, सुदृढ होऊ द्या, खेळात पुढे जाऊ द्या, अभ्यासात पुढे जाऊ द्या, याच्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला विनंती करतोय की आम्ही दिलेल्या सूचना पालन करा. आता उद्यापासून सर्व आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला बोलवणार आहेत, त्यांच्या पालकाला बोलवणार आहेत. ते तुम्हाला मेसेज येईल की कोण उद्या यायचे, उद्याला कोणाकोणाचा नंबर आहे येईल, त्याप्रमाणे तुम्ही आई वडील मुलगा हे सारे यायला पाहिजे. इथे येऊन तपासणी होईल आणि तपासणी झाल्यानंतर आमच्या सूचनेचं पालन करा. हे तुम्हाला अट्टहासानं सांगतोय, मागे पुढे बघू नका. तुमची खरी संपत्ती कोण आहे? संतती ही सर्वात मोठी संपत्ती आहे, हे विसरू नका. तुम्ही बाकीच्या कमवण्यापेक्षा हे कमवा पहिल्यांदा. तर तुम्हाला विनंती करतोय की उद्याला ज्या मुलांना तुम्हाला नोटीस येईल, ज्यांना सूचना येतील, त्या लोकांनी इथे यावे. इथे या प्रांगणातून तुमची तपासणी होईल, 1-2 तास जातील तुमचे, पण आई वडील आणि मुलगा येणं अत्यंत आवश्यक आहे, ह्याला विसरू नका. तुमच्या हे सूचनाचं पालन करा. धन्यवाद.